लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्र्यांच्या कुठल्याही दौऱ्यात अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची आणि पोलिसी मानवंदना देण्याची प्रथा यापुढे बंद करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी गुरुवारी जाहीर केलं. तसे आदेश fadnvis यांनी विविध मंत्रालयांना आणि जिल्हा प्रशासनांना पाठवून दिलेले आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कुठल्याही जिल्ह्याच्या शासकीय दौऱ्यावर गेल्यानंतर तिथे जिल्हा मुख्यालय किंवा अगदी तालुका मुख्यालयावर स्वागतासाठी पुष्पगुच्छ घेऊन अधिकाऱ्यांची रांग लागायची, नंतर पोलीस मानवंदना द्यायचे. आता मात्र fadnvis यांनी आपल्या कुठल्याही शासकीय दौऱ्यात कुठल्याही अधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ घेऊन स्वागताला येऊ नये, त्याचबरोबर पोलिसांनी मानवंदना देऊ नये असे स्पष्ट निर्देश सर्व जिल्हा प्रशासनाला पाठवलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांबरोबरच अन्य मंत्र्यांची शासकीय बडदास्त आणि शाही स्वागत आता बंद होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.